वास्तुदोष. रविवार असल्याने सुधीर आणि सुजाता बाहेर फिरायला गेले होते. घरी कावेरीताई आणि सुधाकरराव दोघंच होते. तसेही त्यांना आता या एकटेपणाची बऱ्यापैकी सवय झालेली होती. आधी नोकरीच्या निमित्ताने दोघेही सतत माणसांच्या गर्दीत असायचे. कावेरीताई सरकारी इस्पितळात नर्स होत्या. तर सुधाकरराव जिल्हा परिषदमध्ये क्लर्क होते. पण आता मात्र रिटायरमेंटनंतर दोघेही एकमेकांच्या सोबतीने स्वतःचे एकटेपण दूर करण्याचा प्रयत्न करत होते. सुधीर एका चांगल्या कंपनीत नोकरीवर होता. दिवसभर कामानिमित्ताने घराबाहेर असायचा. रात्री उशिरा घरी यायचा. सुजाता गृहिणी होती, पण सुधीर एकदा कामावर गेला की तीसुद्धा दिवसभर घराबाहेरच. कधी कुणा मैत्रिणीकडे तर कधी तिच्या माहेरी. तिचं माहेरसुद्धा त्याच शहरात होतं. सुजाता 2 वर्षांपूर्वी जेव्हा कावेरीताईंची सून बनून घरात आली होती तेव्हा जेमतेम महिनाभरच घरात थांबली असेल. त्यानंतर तिने बाहेर फिरणं सुरू केलं ते आजतागायत सुरूच होतं. सकाळी जायची आणि सुधीर घरी यायच्या आतच ती घरी यायची. सुधीरलासुद्धा यात काही गैर वाटायचं नाही. घरी कावेरीताई बरंच काम स्वतःच करायच्या आणि काही कामांना मदत म्हणून एक मावशी यायच्या. सुधीरच्या कामाच्या अनियमित वेळांमुळे त्यांचा आता एकमेकांशी फारसा संवाद होत नसे. रविवारीसुद्धा दोघेच घराबाहेर कुठेतरी फिरायला जायचे आणि तिकडूनच जेवण करून परत घरी यायचे. सुजाताला तर सासूसासऱ्यांसोबत राहायला जास्त आवडायचं नाही. दोघांनाही चांगली पेन्शन मिळत असल्याने तिने अजूनही सासूसासऱ्यांशी जुळवून घेतलं होतं. तसा तिचा त्यांच्याशी फार संवाद नव्हताच, पण जेव्हा केव्हा ती त्यांच्याशी बोलायची तेव्हा खूपच गोड बोलायची. कावेरीताई एवढ्यावरच समाधानी होत्या. निदान या वयात मुलं सोबत आहेत हीच गोष्ट त्यांच्यासाठी लाखमोलाची होती. या वयातही त्यांना त्यांच्या मुलासाठी काय करू आणि काय नको असं व्हायचं. सुधाकरराव सतत त्यांना म्हणायचे की आता या वयात थकायला होतं लवकर, त्यामुळे किचनमध्ये जरा कमी काम करत जा. पण कावेरीताई मात्र सकाळचे आणि संध्याकाळचे जेवण स्वतःच तयार करायच्या. सगळं सुधीरच्या आवडीचं. तेव्हा सगळं काही सुरळीत होतं. पण एकदा अचानक सुजाता तिच्या आईच्या घरून परत आली, ती एकदम रडका चेहरा करून. तिला पाहून कावेरीताईंनी तिला विचारलं, काय गं सुजाता, काय झालं? तू उदास दिसते आहेस. काय सांगू आई, मला खूपच वाईट वाटतं हो. सुजाता उदासपणे म्हणाली. अगं सांग ना, काय झालं ते? कावेरीताईंनी विचारलं. आज मी एका मोठ्या सिद्ध महाराजांना भेटले. त्यांनी सांगितलं की मागच्या 2 वर्षांपासून मला बाळ होत नाहीये. म्हणून ते म्हणाले की तुझ्या घरात राहतेस ती वास्तू ठीक नाही. आपल्या घरात वास्तुदोष आहे म्हणून मी अजून आई बनू शकले नाही. सुजाता रडकुंडीला येत म्हणाली. अगं असं काय बोलतेस सुजाता, असं काहीच नसतं. बाळ होत नाही तर आपण चांगल्या दवाखान्यात जायला पाहिजे. असं वास्तुदोष वगैरे मनाला लावून घेऊ नकोस. कावेरीताईंनी तिला समजावतच म्हटलं. नाही आई, सगळं व्यवस्थित असतं तर मी आधीच आई झाले असते ना. नक्कीच या वास्तूमध्ये काहीतरी दोष आहे, म्हणूनच मी अजूनही आई बनू शकले नाही.
सुजाता सासूबाईंना म्हणत होती. त्यानंतर कावेरीताईंनी सुजाताची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थ ठरलं. सुजाता कुणाचं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. कावेरीताईंनी तिला स्वतःचंच उदाहरण दिलं. याच वास्तूमध्ये सुधीरचा जन्म झाला आणि याच वास्तूत आम्ही अनेक वर्ष सुखाने संसार केला. पण सुजाता मात्र अजूनही तिच्या मतावरच ठाम होती. सुधाकररावांना सुद्धा सुजाताचे म्हणणे पटत नव्हते, पण विषय असा नाजूक असल्याने ते कुणाशीच काही बोलू शकत नव्हते. शेवटी सुधीरने सुद्धा आई वडिलांना म्हटले की सुजाता एवढी म्हणते आहे तर एकदा घर बदलून पाहू. तसंही आपलं हे घर आता खूप जुनं झालं आहे. हे विकून यात काही पैसे टाकून एखादा नवीन बंगला घेता येईल. हे सुधीरने त्याच्या आईवडिलांना समजावून सांगितले होते. सुधाकरराव मात्र स्वतःचं घर सोडून जाण्याच्या अगदी विरोधातच होते. कावेरीताईंना सुद्धा यातलं काहीच पटत नव्हतं. पण आता सुजातासोबत सुधीरसुद्धा हे घर सोडून नवीन घरात जायच्या मताचा झाला होता. सुजाता आणि सुधीर दोघेही काहीच ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. म्हणून मग शेवटी कावेरीताईंनी सुद्धा त्यांच्यापुढे हार मानली. एकीकडे त्यांच्या इतक्या वर्षांचा सहवास असलेली वास्तू सोडवत नव्हती, पण दुसरीकडे मुलावरचं प्रेम आणि नातवंडांची आस सुद्धा त्यांना आपल्याकडे खेचत होती. शेवटी पुत्रप्रेम जिंकले आणि त्यांनी सुद्धा हे घर सोडून दुसरीकडे जायला होकार दिला आणि सुधीरने नवीन घर पाहणे सुरू केले. सुजाताच्या आईच्या घराजवळ एक चांगले 4 बेडरूम असणारे घर सुजाताने आधीच पाहून ठेवले होते. फक्त आता जुन्या घराचा सौदा व्हायचा तेवढा बाकी होता. जुन्या घराचा सौदा होईपर्यंत आपण कुठेतरी भाड्याने राहावे असे सुजाताने सुचवले. सुधाकररावांना हे फारसे पटत नव्हते, पण इतक्या सगळ्यांसमोर ते काही बोलू शकले नाही. सुजाता खूपच उत्साहात होती. दुसरीकडे शिफ्ट व्हायचे म्हणून ती सामानाची आवराआवर करत होती. कावेरीताई तिच्या मदतीला होत्याच. जवळपास सगळंच आवरलं होतं. इतक्यात कावेरीताई अचानकपणे सुजाता आणि सुधीर जवळ गेल्या आणि म्हणाल्या, सुधीर, मी ठरवलं आहे की आम्ही दोघंही हे घर सोडून कुठेही जाणार नाही. तुम्हाला इथल्या वास्तूचा त्रास होत असेल तर तुम्ही दोघं खुशाल जा दुसरीकडे राहायला. आई, अगं अचानक काय बोलत आहेस तू? आपलं आधीच ठरलंय ना, मग मला आता नाही जायचं, कावेरीताईंनी निर्धारानेच म्हणाल्या. कावेरीताईंचं बोलणं ऐकून सुधीर विचारात पडला, पण सुजाताला खूपच राग आला. ऐन वेळेवर असं अचानक का सुचलं तुम्हाला? आतापर्यंत तर तयार होतात ना दोघंही? का तुम्हाला वाटतच नाही आम्हाला मुलं व्हावीत म्हणून? तसंही तुम्हाला आधीच आमचं भलं पाहवणार नाही शेवटी.
आणि मी तर सूनच. मग मला मूल हो किंवा न होवो, यांना काहीच फरक पडत नाही, सुजाता खूपच रागात म्हणाली. सुजाताचा आवाज ऐकून सुधाकरराव सुद्धा तेथे आले आणि म्हणाले, काय झालं सुजाता, तू इतक्या मोठमोठ्याने का बोलत आहेस कावेरीशी? त्यांनाच विचारा ना काय झालं ते. आत्तापर्यंत ठीक होत्या, आता म्हणत आहे की हे घर सोडून दुसरीकडे जाणार नाही म्हणून, सुजाता म्हणाली. सुजाताचे बोलणे ऐकून सुधाकररावांनी चमकून कावेरीकडे पाहिले. कालपर्यंत आपण हिला समजावत होतो की आपण दोघंही इथंच राहू, पण तिने काहीच ऐकले नाही आणि आज अचानक काय झालं हे त्यांनासुद्धा कळत नव्हतं. काय झालं कावेरी, तू अशी अचानक का नाही म्हणत आहेस? कालपर्यंत मी जेव्हा तुला म्हणत होतो की आपण दोघं इथेच राहूया तेव्हा तूच नकार देत होतीस आणि आता ऐन वेळेला काय झालं ते तरी सांगशील का? सुधाकररावांनी विचारलं. विशेष असं काही नाही, फक्त आपण ज्या घरात एवढी वर्ष राहिले आहोत ते घर सोडवत नाही हो, कावेरीताई म्हणाल्या. पण कावेरीताईंचा असा अचानक बदललेला निर्णय मागे नक्कीच काहीतरी कारण असावे हे सुधाकररावांना कळत होते. पण त्यांनी ते कारण त्यांना सगळ्यांसमोर विचारले नाही. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. त्यानंतर सुधीर म्हणाला, मला वाटतंय आई, तू तुझा निर्णय बदलावा. म्हणजे आम्ही इथे नसताना तुम्ही दोघेही कसे राहणार इथे? आम्ही अजून इतके जास्त म्हातारे झालेलो नाही की स्वतःचं करू शकणार नाही. जेव्हा आमच्याकडून कामं होणार नाही तेव्हा नक्कीच तुझ्यासोबत येऊ राहायला. आता तुम्ही दोघंच काही दिवस तुमचा संसार करा. आम्ही येत जाऊ तुमच्याकडे अधूनमधून. अहो आई, तुम्ही दोघांनी इथे राहण्याची काय गरज आहे? या घराला चांगली किंमत द्यायला तयार झाला आहे बिल्डर. शिवाय माझ्या आईच्या घराजवळ चांगलं घर पाहून ठेवलं आहे ना. हे घर विकलं की सरळ त्या घरात जाता येईल, सुजाता म्हणाली. अगं पण आपल्यालासुद्धा एवढ्या मोठ्या घराची गरज नाही आणि तुम्हा दोघांपुरता एखादे लहान घर आताही सहज घेऊ शकतो आपण, सुधाकरराव म्हणाले. पण मला तेच घर हवंय, मला आवडलं ते आणि माझ्या मम्मीच्या घराजवळच आहे, अगदी सुजाता हट्टानेच म्हणाली. बाळा, सध्या ते महत्त्वाचं नाही. आता तू फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि तुला त्या महाराजांनी सांगितल्याप्रमाणे वास्तू बदलून बघ. पुढे तुम्हाला मुलं झाली की आपण घेऊया मोठं घर, सुधाकरराव तिला समजावतच म्हणाले. तुम्ही अजिबात आमचा विचार करत नाही आहात. तुम्ही स्वार्थीपणाने विचार करत आहात. तुमच्या मुलाला आणि सुनेला अजूनही मूलबाळ होत नाही याची तुम्हाला काळजी नाही. तुम्हाला फक्त तुमचाच हट्ट पूर्ण करायचा आहे, सुजाता सुधीरकडे पाहत म्हणाली. आईंनी कधीच मला तुमच्या घरातलं मानलेलंच नाही. मला नेहमी परक्यासारखीच वागणूक देत राहिल्या. आई घरात सगळीकडे फक्त त्यांचाच हुकूम चालवत राहतात. मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती आई.
सुधीरही आईवर रागवत म्हणाला, आई, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू फक्त स्वतःचाच विचार करते आहेस. त्यावर सुजाता म्हणाली, आता तर यांना भविष्याची थोडीसुद्धा काळजी वाटत नाही. मुळात यांना मनापासूनच वाटत नाही की आपल्याला मुलं असावीत. इतका वेळ गप्प असलेली कावेरीताई अचानकपणे म्हणाल्या, माझं सोड सुजाता, तुला तरी वाटतं का तुला मुलं व्हावीत म्हणून? त्यांच्या प्रश्नाने गोंधळलेली सुजाता म्हणाली, यात विचारायचं काय आहे? त्यासाठी तर सगळं करते मी. मग हे काय आहे? असं म्हणून कावेरीताईंनी आत्तापर्यंत आपल्या पदराआड लपवून ठेवलेली गर्भनिरोधक गोळ्यांची पाकिटं काढली. ते पाहून सुजाताची बोबडीच वळली. काय बोलावं तिला समजतच नव्हतं. हे कुठे मिळालं तुम्हाला? तुझी खोली आवरताना मिळालं. शिवाय बरीच रिकामं पाकिटं आहेत तिथे. बहुधा तू बाहेर फेकायचे कष्ट नाही घेतलेस. सुजाता गोंधळूनच म्हणाली, तुम्हाला वाटतं तसं काही नाही. कावेरीताई म्हणाल्या, मला सगळ्यांसमोर बोलायचंच नव्हतं, पण तू भाग पाडलं. तुला तुझ्या आईच्या घराजवळ असणारं घर घ्यायचं होतं तर तू मला सरळ सरळसुद्धा सांगू शकली असतीस. आम्ही विचार केला असता. पण तू एक खोटं बोललीस. इतकी वर्ष वैद्यकीय क्षेत्रात काम करूनसुद्धा मी केवळ तुझं मन राखावं म्हणून तुझ्यासोबत दुसऱ्या वास्तूमध्ये यायला तयार झाले. पण तू मात्र भावनांचा जरासुद्धा विचार केला नाहीस. कावेरीताईंचं बोलणं ऐकून सुजाता तिथे गप्प उभी होती. नेमकं काय बोलावं हे तिला कळत नव्हतं. कावेरीताई म्हणाल्या, मला मुलगी नाही म्हणून मी तुझ्यातच मुलगी शोधत होते. मला वाटलं तुझ्या येण्याने घर कसं भरून जाईल, आम्हाला आधार मिळेल. पण तू मात्र सुधीर ऑफिसला गेला की सरळ तुझ्या आईकडे निघून जायची. तू या घरात कायम परक्यासारखीच वागलीस. तुझं मन राखावं म्हणून मी तयार झाले तुझ्यासोबत यायला. कावेरीताईंनी सुधीरकडे स्पष्टच सांगितलं, मी आता सुजातावर विश्वास ठेवू शकत नाही. आम्ही हे घर सोडून कुठेही जाणार नाही. सुजाता अजूनही गप्पच होती. त्यानंतर सुधाकरराव आणि कावेरीताई त्यांच्या रूममध्ये निघून गेले. आपण सुजाताचे ऐकून आईला नको ते बोललो याची जाणीव सुधीरला झाली. तो अपराधी भावनेने आईवडिलांची माफी मागायला त्यांच्या मागे जातो. केवळ आपल्या आईच्या घराजवळ राहता यावं म्हणून ती खोटं बोलली. एकूण परिस्थिती पाहता सुजाताला आता आपण घरच्यांशी इतकं खोटं बोललो याचा पश्चाताप होत होता. पण आता या सगळ्यांसाठी बराच उशीर झाला होता. नात्यांच्या विश्वासाचा नाजूक धागा उसवला गेला होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.